अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणी, प्रज्ञा स्मार्टी गृहिणी या युट्यूब चॅनलमध्ये मी प्रज्ञा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला व्यंकटेश स्तोत्रांची सेवा कशा पद्धतीने करायची आहे, कोणी करायची आहे, संकल्प कसा घ्यायचा आहे, नियम कोणते आहेत, पूजा मांडणी कसं करायचं आहे, अर्थात व्यंकटेश स्तोत्राचं व्रत कशा पद्धतीने करायचं आहे याबद्दल सविस्तर माहिती घेऊन आलेली आहे. त्यामुळे तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर प्रज्ञा स्मार्टी गृहिणी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर मैत्रिणींनो, व्यंकटेश स्तोत्राची सेवा म्हणजे साक्षात विष्णूंची सेवा आहे. आपल्या आयुष्यामध्ये कोणतंही संकट असू द्या, विवाह जमत नाही, संतती प्राप्ती होत नाही, व्यवसायामध्ये वाढ नाही, आपले पैसे कोणाकडे गुंतलेले आहेत, परत पैसे घ्यायचे आहेत किंवा अनेक अशा अडचणी असतात ज्या आपल्या सुटत नाहीत, अशा वेळेस तुम्ही व्यंकटेश स्तोत्राची सेवा करू शकतात. व्यंकटेश स्तोत्राची सेवा करण्यासाठी विशेष असा वेळ असतो, काळ असतो आणि विशेष अशी मांडणी असते, पूजा असते. तर ती कशी करायची आहे जाणून घेऊयात. तर मैत्रिणींनो, व्यंकटेश स्तोत्राची सेवा भरपूर सेवेकरी फक्त व्यवसायामध्ये वाढ होण्यासाठी किंवा आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी करत असतात आणि बऱ्याच सेवेकरांना या सेवेचा अनुभव आलेला आहे. परंतु जेव्हा तुम्ही सेवा करता तेव्हा तुमची श्रद्धा खूप महत्त्वाची आहे, कारण की व्यंकटेश स्तोत्राची सेवा करत असताना अनेक असे अनुभव येतात ज्यामुळे आपण थरावून घाबरायला झाल्यासारखं वाटतं. त्यामुळे मनामध्ये आधीच तुम्हाला सांगून ठेवते, भीती न बाळगता श्रद्धेने आणि विश्वासाने व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. आता व्यंकटेश स्तोत्राचं पठण कोणी करायचं आहे? स्त्री आणि पुरुष कोणीही व्यंकटेश स्तोत्राचं पठण करू शकतात. व्यंकटेश स्तोत्राच्या पठणाची सुरुवात कधी करायची आहे तर तुम्ही कोणत्याही दिवसामध्ये, कोणत्याही वारामध्ये, कोणत्याही पक्षामध्ये व्यंकटेश स्तोत्राची सेवा करू शकतात. आता व्यंकटेश स्तोत्र कोणतं वाचायचं आहे? संस्कृत वाचायचं आहे की प्राकृत वाचायचं, संस्कृत वाचायचं आहे की मराठीमधलं वाचायचं आहे? तर मी तुम्हाला सांगेल, व्यंकटेश स्तोत्र हे मराठीमधलंच वाचा, कारण की त्याचा अर्थ आपल्याला समजत असतो. थोडा वेळ लागतो परंतु आपल्याला समजणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. आता तीन दिवसीय व्यंकटेश स्तोत्राची सेवा कशा पद्धतीने करायची आहे जाणून घेऊयात. तर मैत्रिणींनो, तुम्ही कोणतीही जेव्हा सेवा करता तेव्हा संकल्प खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे ज्या दिवशी तुम्हाला संकल्प करायचा आहे किंवा ज्या दिवशी तुम्हाला सेवा करायची आहे त्या दिवशी तुम्हाला तुमचं देवघर स्वच्छ करायचं आहे, देवांची पूजा करायची आहे, धूप दीप अगरबत्ती लावायची आहे व त्यानंतर उजव्या हातामध्ये तांदूळ घ्यायचे आहेत, अक्षदा घेऊन त्यावरती फूल ठेवायचं आहे आणि व्यंकटेश स्तोत्रांचं व्यंकटेश यांना प्रार्थना करायची आहे किंवा तुम्ही भगवान विष्णूंची प्रार्थना करून सुद्धा सांगायचं आहे की मी अशा अशा अडचणीमध्ये आहे आणि ती अडचण दूर होण्यासाठी किंवा माझ्या व्यवसायामध्ये वाढ होण्यासाठी मी ही सेवा करत आहे, यातून मला निवारण करा, माझे संकट दूर करा, असं म्हणून आपल्याला संकल्प सोडून घ्यायचा आहे. आणि त्याच दिवशी मध्यरात्री बारा वाजता ह्या सेवेला सुरुवात करायची आहे. तुम्ही दिवसा, दुपारी, सकाळी ही सेवा करू शकत नाहीत. तुम्हाला व्यंकटेश स्तोत्राची जर सेवा करायची असेल तर मध्यरात्री बारा वाजताच ही सेवा करायची आहे. आता जेव्हा तुम्ही सेवाला सुरुवात करणार आहे त्यापूर्वी सुद्धा तुम्हाला शुश्रूभूत व्हायचं आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे आणि स्वामी समर्थ महाराजांना मुजरा करायचा आहे. त्यानंतर एक आसन घ्यायचं आहे आणि आसनावरती बसून आपल्याला व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. जर तुमच्याकडे बाळकृष्णाची मूर्ती असेल तर त्यावरती पुरुष सूक्ताने अभिषेक करायचा आहे आणि नंतर तुम्ही व्यंकटेश स्तोत्राचं पठण करू शकतात. आता व्यंकटेश स्तोत्राचं जेव्हा आपण पठण करतो तेव्हा आपल्या मनामध्ये खूप भीती तयार झालेली असणार आहे, कारण की मध्यरात्रीची वेळ असते, खूप शांतता असते आणि अशा अवस्थेमध्ये जेव्हा आपण व्यंकटेश स्तोत्राचं पठण करतो तेव्हा आपल्याला मनामध्ये भीती तयार झालेली आहे. साक्षात ज्यांनी हे व्यंकटेश स्तोत्र लिहिलेलं आहे म्हणजे देवीदास यांनी व्यंकटेश स्तोत्र लिहिलेलं आहे आणि त्यांनी स्वतः भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी व्यंकटेश स्तोत्राची स्तुती केली होती आणि त्यांना सुद्धा असाच अनुभव आलेला होता. तर देवीदास यांनी सुद्धा त्यांच्या घरामध्ये अठरा वर्ष दारिद्र्य होतं आणि ते दारिद्र्य दूर करण्यासाठी ते व्यंकटेश स्तोत्राची सेवा करत होते. जेव्हा मध्यरात्री बारा वाजता ते हे सेवा करत होते तेव्हा त्यांच्या पत्नीच्या स्वप्नामध्ये फणा काढलेला नाग त्यांच्या पाठीशी उभा आहे असं त्यांना जाणवत होतं, स्वप्न पडलं आणि त्यामुळे त्या डचकून उठल्या आणि बघतात तर काय, तर देवीदास यांच्या मागे फणा काढलेला साप होता, सर्प होता आणि त्यांनी त्या खूप घाबरल्या. देवीदासच्या जवळ जाऊन त्यांनी तो मारण्याचा प्रयत्न केला, परंतु देवीदास त्यांच्या सेवेमध्ये एवढे मग्न होते की त्यांना त्यांची बायको जवळ आली हे सुद्धा लक्षात नाही आलं आणि बायकोने तो सर्प हातामध्ये धरला. त्याच क्षणी त्या बेशुद्ध पडल्या आणि जेव्हा देवीदास यांची सेवा पूर्ण झाली तेव्हा बघतात तर काय, आपल्या बायकोच्या हातामध्ये सर्प होता, तो पण सोन्याचा. म्हणजेच काय, जेव्हा देवीदास हे सेवा करत होते तेव्हा त्यांच्या मनामध्ये कसल्याही परिस्थितीची भीती नव्हती, भय नव्हते. त्यांना किती त्यांच्या बायकोने आवाज दिला तरी सुद्धा ते चलबिचल झाले नाहीत. त्यांनी त्यांचं स्तोत्राचं पठण चालूच ठेवलं आणि शेवटी भगवान विष्णूंना त्यांच्या परीक्षेमध्ये पास झाले आणि भगवान विष्णूंनी त्या सोन्याच्या सापामध्ये त्यांचं दारिद्र्य दूर केलं. म्हणजेच देवीदास यांनी त्यांच्या दारिद्र्यावरती सेवा केली आणि त्यांची त्या सेवेचा त्यांना मेवा सुद्धा मिळाला. आणि त्यानंतर देवीदास यांनी जे जे काही स्तुती त्यांनी केली होती तर ते व्यंकटेश यांच्या चरणी रुजू केली आणि तेव्हापासून श्री व्यंकटेश स्तोत्र हे प्रसिद्ध झालं आणि अनेक सेवेकरी यांची ही सेवा करत असतात. जे सेवेकरी ही सेवा करतात त्यांना अनुभव येतातच, तर ज्यांना येत नाही त्यांच्या मनामध्येच काही ना काहीतरी खोट असणार आहे, त्यामुळे त्यांना अनुभव येणार नाही. परंतु जे अगदी श्रद्धेने, विश्वासाने आणि भक्तिभावाने व्यंकटेश स्तोत्राचं पठण करतात त्यांचे सर्व संकटे दूर झालेले असतातच, असा अनेक सेवकांना अनुभव आहे. तुम्ही सुद्धा जेव्हा केंद्रामध्ये जाता आणि विचारता की व्यवसायामध्ये वाढ होण्यासाठी आमचे पैसे दुसऱ्यांकडे गुंतलेले आहेत किंवा पैसे आम्हाला मिळवण्यासाठी लक्ष्मी प्राप्तीसाठी सेवा सांगा, तर व्यंकटेश स्तोत्राची सेवा सांगितली जाते. पण अनेक सेवेकरी याकडे मध्यरात्रीची सेवा असल्यामुळे दुर्लक्ष करतात, परंतु तुम्ही व्यंकटेश स्तोत्राची सेवा अवश्य करा, तुम्हाला नक्कीच अनुभव येणार आहे. आता जेव्हा तुम्ही व्रत करता तेव्हा तुम्हाला एक नियम पाळायचा आहे आणि तो नियम आहे की तुम्हाला तीन दिवस खोटं बोलायचं नाही, कोणाचा वाईट विचार करायचा नाही, तुमचा मोह माया सोडून द्यायची आहे, तुम्ही मांसाहार करायचा नाही, मद्यपान करायचं नाही. अशा ह्या तीन दिवस तुम्हाला तीन दिवशी व्यंकटेश स्तोत्राची सेवा करायची आहे. आता तीन दिवसामध्ये तुम्हाला एकवीस वेळा व्यंकटेश स्तोत्र वाचायचं आहे मराठीमधलं. तुम्हाला हे व्यंकटेश स्तोत्र वाचण्यासाठी अडीच ते तीन तास लागू शकतात, परंतु श्रद्धेने आणि विश्वासाने ही सेवा करा, तुम्हाला नक्कीच अनुभव येणार आहे. बऱ्याच वेळेस तुम्हाला असं जाणवेल की तुम्हाला कोणतरी आवाज देत आहे, तुम्हाला कोणतरी घाबरवत आहे, घाबरण्याचा प्रयत्न करत आहे, मध्येच तुम्हाला घंटीचा आवाज येईल किंवा मध्येच तुम्हाला सर्प दिसतील, परंतु त्याकडे दुर्लक्ष करून तुम्ही फक्त आणि फक्त व्यंकटेश स्तोत्र वाचण्यावरती भर द्यायचा आहे. ते दोन तास तुमच्या आयुष्यामध्ये चमत्कारिक बदल घडवून आणण्यासारखे असतात. त्यामुळे व्यंकटेश स्तोत्राची सेवा करत असताना जे काही मनामध्ये भीती तयार झालेली आहे ती दूर करा आणि नक्कीच तुम्ही व्यंकटेश स्तोत्रांची सेवा करा, तुम्हाला नक्कीच अनुभव येणार आहे. व्यंकटेश स्तोत्र हे एकशे आठ श्लोक आहेत त्याच्यामध्ये, त्यामुळे तुम्हाला थोडा वेळ लागू शकतो, परंतु जर संकल्प घेऊन भक्तिभावाने विश्वासाने जर तुम्ही ही सेवा केली तुम्हाला नक्कीच अनुभव येणार आहे. I hope मैत्रिणी तुम्हाला माझा छोटासा व्हिडिओ नक्कीच आवडला असणार आहे. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि प्रज्ञाच मराठी गृहिणी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.